नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर. यूट्यूबवर जो आपला अनवट वाट नावाचा चॅनल आहे त्या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, गदी माडगुळकरांचं एक बालगीत आहे, आशा भोसलेंनी ते गायलं आहे. तुम्ही आम्ही आपण सर्वांनी लहानपणी ते ऐकलेलं आहे आणि ते गीत आहे, झुक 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 आगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काडी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, असं ते गीत आहे. त्या गीतामध्ये काही कडवी आहेत. मामाचा गाव मोठा, सोन्या चांदीच्या पेठा, शोभा सगळी पाहून घेऊया, मामाच्या गावाला जाऊया. मामाची बायको सुगरण, रोज रोज केळी शिकरण, गुलाबजामुन खाऊया, मामाच्या गावाला जाऊया. हे गीत जेव्हा लिहिलं किंवा ज्या पिढ्यांनी हे गीत गायलं त्यावेळेची परिस्थिती खरोखरच अशी होती की उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या, दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या की लहान मुलं ही आजोळी जायची, आजोळ घरी जायची. आईचे आईवडील यां आणि आपला मामा म्हणजे आईचा भाऊ यांचा पाहुणचार घ्यायची, किंवा वडिलांचे आईवडील म्हणजे त्या आजोबांकडं जाऊन तिथलाही सुद्धा पाहुणचार, आपले चुलते असतील, आपल्या आत्या असतील, आपली चुलत भावंडे असतील, आपली चुलत चुलत भावंडे असतील, यांचा पाहुणचार घ्यायची. म्हणजे हे सगळं आपण अनुभवलेलं आहे. म्हणजे मामाच्या घरी गेल्यानंतर मामा आणि मामीने केलेला लाड असेल किंवा तिथली जी परिस्थिती असेल, ग्रामीण भागाची पार्श्वभूमी असेल, किंवा शेतावर जाणं असेल, कैऱ्या झाडाच्या कैऱ्या पाडून खाणं असेल, बेळा बांधून विहिरीत ओढ्यात पोहणं असेल, शेवया गूळ दूध खाणं असेल, गरा ज्याला आपण शिरा म्हणतो ते खाणं असेल, यात्रा जत्रांच्या उत्सवांना हजेरी लावणं असेल, कुस्त्या पाहणं असेल, ढोल लेझिम पाहणं असेल, तमाशा पाहणं असेल, किंवा बैलगाडीची सफर असेल, जांभळं करवंद हे पाडून त्याचा आस्वाद घेणं असेल, हे सगळं आपण अनुभवलेलं आहे, पाहिलेलं आहे. उसाचं गुऱ्हाळ पाहिलेलं आहे, गूळ होताना पाहिलेला आहे, उसाचा रस पिणं असेल, मधाचं पोळं काढणं असेल, शेतात फेरफटका मारणं असेल, शेतात काम करणं असेल, शेणखोर करणं असेल, गुरांना पाण्यावर नेणं असेल, हे सगळं आपण ग्रामीण बाज आपण अनुभवलेला आहे. म्हणजे कुठेही असेल, मामाच्या घरी असेल किंवा आपल्या गावी असेल वडिलांच्या, मग तो गाईचा म्हशीचा जे खरवस असतो, चीक असतो, तो खरवस खाणं असेल, शेरडा, शे शेळ्या, मेंढ्या, करडं, यांना चारा घालणं असेल, जे जे काही असेल ते सगळं आपण अनुभवलेलं आहे. आणि आपल्या मागच्या पिढीच्या लोकांचं जे ग्रामीण जीवन होतं त्या ग्रामीण जीवनाचा आस्वाद घेऊन आपल्या मराठी संस्कृतीला अनुरूप असं जे जे काही ग्रामसंस्कृती, गावगाड्याशी संबंधित गोष्टी असतील त्या आपण सगळ्यांनी डोळ्यांनी पाहिलेल्या, अनुभवलेल्या आहेत. आपण आपल्या नातेसंबंधांना उजाळा दिलेला आहे. म्हणजे आपली मावशी असेल, आपली आत्या असेल, आपले मामा असतील, आपले चुलत आपले मामा असतील किंवा आपले काका असतील, आपले चुलत भावंडे असतील, चुलत चुलत भावंडे असतील, मावस भावंडे, मावस भावंडांची चुलत भावंडे, इकडे चुलत भावंडे, चुलत चुलत भावंडे, त्यांची मावस भावंडे, म्हणजे जितकी काही जवळची आणि जितकी काही लांबची नाती असतील ती सगळे आपण अनुभवलेली आहेत, पाहिलेली आहेत. दुर्दैवाने आज हम दो हमारे दो किंवा हम दो हमारे एक या नादात मुलांना आपले काका असणार नाहीत, चुलत काका असायचा तर प्रश्नच नाहीत, किंवा आपली बहीण असायचं कारण नाही. त्यामुळे त्यांची जी लेकरं होणार आहेत त्यांना आत्या नसणार आहे, किंवा एकुलती एक मुलगी असेल तर तिच्या लेकराला मामा नसणार आहेत. त्यामुळे इथून पुढे मामाचा गाव आणि नव्या पिढीने तर आपल्या त्यांचे वडील आई वारल्यामुळे आणि त्यांच्यानंतर गावाचा संबंध संपल्यामुळे गावच्या मातीचा त्यांचा काही प्रश्न असायचं कारण नाही. अनेक पिढ्यांनी तर गावाकडची जमीन, वाडी वस्त वाडी जी वस्ती असेल ती विकून शहराकडे पोबारा केलेला आहे आणि गाव त्यांचा फक्त आठवणींपुरता उरलेला आहे. ओढ लावती अशी जीवाला गावाकडची माती हे फक्त चित्रपटात, मालिकांमध्ये शोभून दिसतं, कारण तिथं फक्त शूटिंग करायचं असतं आणि शूटिंग संपल्यानंतर आपापल्या शहराच्या ए सीच्या निवाऱ्यामध्ये जाऊन आराम करायचा असतो. व्हॅनिटी व्हॅनिटी व्हॅन आणि काय जे असते ती तिथं असते. त्यामुळे ते पडद्यावरचं ग्रामीण जीवन खरं मानू नये. खरं जे ग्रामीण जीवन आहे ते लोप पावलेलं आहे. अनेकांनी आपल्या जमिनी विकून किंवा जमिनींचं शेती नाविकासमध्ये झोन बदल करून त्यांचं निवासीकरण करून भूखंड पाडून ते विकलेले आहेत. त्यामुळे शेतीखालची जमीन ही आता कसायला कोणी उरलेलं नाही. त्यामुळे त्याच्यावर काय होतं आहे ते सांगण्यात मला रस नाही आहे. त्यामुळे झुक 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 आगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काडी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया. अरे आता मामाच राहणार राहिलेला नाही आहे. जे मामा होते त्यांचा गावच राहिलेलं नाही आहे, ते गाव सोडून शहरात आलेले आहेत. त्यामुळे ज्यांचा मामा आहे त्यांच्या मामाला गाव नाही आणि इथून पुढेच्या पिढीला मामा असायचं कारणच नाही.
किंवा आत्या असायचं कारणच नाही, मावशी असायचं कारणच नाही. त्यामुळे मामाच्या गावाला जाऊया, आईबापाच्या गावाला जाऊया हे नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. कारण नातेसंबंधच नामशेष झालेले आहे. नाती टिकवायला, नाती उरवायला किंवा नाती उरलेलीच नाही, कारण नवीन पिढीमध्ये दोन तीन चार भावंड जन्मच घेत नाही आहेत, कारण आईबापाला तेवढा वेळ नाही, त्यांना सांभाळण्याची ताकद नाही, त्यांच्या जीवनाच्या संघर्षात ते एवढे घडून गेलेले आहेत की ते एका मुलावरच बस म्हणतात आणि बस म्हणतात म्हणजे पुरे आता, आणि त्यांचं त्यांचं जीवन जगण्यात ते मग्न झालेले आहेत. अशा पद्धतीने नातेसंबंधांचा संकोच झालेला आहे, पुढील पिढीचा संकोच झालेला आहे. गाव उरलेला नाही, मामा उरलेला नाही, आजी आजोबांचा गाव शिल्लक नाही. त्यामुळे आपला समाज दिवसेंदिवस आक्रसत चाललेला आहे आणि दुसऱ्या पंथाच्या समाजाची लोकसंख्या निरंतर वाढत चाललेली आहे. आणि एक दिवस असा येईल की हा दुसरा पंथीय समाज आपल्या हिंदू समाजाला गिळंकृतसुद्धा करेल, रक्तपातसुद्धा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे आपल्याला जे असं वाटतंय की आज आपण सुरक्षित आहोत, सेफ आहोत, तर ती केवळ वरवरची भावना आहे. ती भावना कधी भयात बदलेल हे सांगण्यासाठी ज्याने त्याने आपला अभ्यास करायची गरज आहे. आज एप्रिल महिना चालू झालेला आहे, मुलांच्या शाळा शाळा संपत आलेल्या आहेत, परीक्षा संपण्याच्या मार्गावर आहेत, दहावी बारावीचे पेपर संपत आहेत, दुसरी तिसरी चौथी पाचवी दहावीपर्यंतचे पेपर, नववीपर्यंतचे से पेपर संपल्यावर मुलांना गावाकडं जायची ओढ लागते, मामाच्या गावाकडं जायची ओढ लागते, परंतु मामा उरलेला नाही, गाव उरलेला नाही, मामी उरलेली नाही. त्यामुळे अशी पिढी जाणार कुठे? तर ती मोबाईलचं स्क्रीन, एल ई डीचं स्क्रीन, टी व्हीचं स्क्रीन, लॅपटॉपचं स्क्रीन ह्याच्यावरच मग्न झालेले आहेत. मातीत लोळणं, खेळणं, पडणं, ढोपरं गुडघे फोडून घेणं, डोक्याला खोक पडणं, खरचटणं, उसाच्या रानातून फिरताना उसाच्या पात्याने कापणं, असं काही यांना माहिती नाही आहे. ही कुचकामी पिढी आहे. ही सबल झालेली रोगजंतू सोसून निर्जंतुकीकरण होऊन निरोगी झालेली पिढी नाही, ही कचकड्याची पिढी आहे. त्यामुळे ह्या पिढीला मामा मावशी काही माहिती नाही आहे. दुर्दैवाने मामाच्या गावाची सफर नावाचं एक काहीतरी नवीन पॅकेज आलं आहे. अनेक कृषी केंद्रांवर हे पॅकेज उपलब्ध मिळतो. त्याच्यामध्ये मामाच्या गावाची एक दिवसाची सहल दोन हजार रुपये अडीच हजार रुपयात होते. तिथं ग्रामीण संस्कृती म्हणजे बैलगाडीतून फिरा, विहिरीत पोहा, ओढ्यात पोहा, ससे असतील किंवा ती बाकीचे काही त्यांच्याकडे पक्षी असतील, कबुतरं वगैरे, शेळ्या, मेंढ्या, कोंबड्या ह्यांच्यासह राहा, शेणाने ते भुई सारवा, उसाचा रस प्या, भाकरी चटणी जे जे काही आहे ग्रामीण बाजातलं संस्कृतीतलं ते सगळं तिथं खा आणि मक्याचं कणीस भाजा, चटण्यांचा आस्वाद घ्या. मग चुलीमध्ये भाजलेला कांदा असेल, वांगा असेल, ते तेल तिखट घालून खा घालून खा आणि अशा ग्रामीण बाजाच्या एक दिवसाच्या संस्कृतीचा आस्वाद घेऊन पुन्हा आपल्या फ्लॅटमध्ये ब्लॉक व्हायला आणि ब्लॉकमध्ये फ्लॅट व्हायला शहराकडे निघून या. असं हे एक दिवसाचं मामाच्या गावाचं पॅकेज शहरात आलेलं आहे, जे अत्यंत दुर्दैवी आहे. ही आपली मराठी संस्कृती, मराठी गावगाडा, ग्रामीण संस्कृती, नातेसंबंध लोप पावल्याचे निदर्शक आहे असं मला या निमित्ताने तुम्हा सर्वांना सांगायचं आहे. मामाचा गाव अस्तंगत झालेला आहे, नातेसंबंध लोप पावलेले आहेत. कारण म या पिढीने एकापेक्षा दोन दोन किंवा तीन लेकरं होऊच दिलेले नाहीत, तेव्हा मामा मावशी हे काही यापुढे उरलेलं नाही आहे. जे उरलं आहे ते टिकेल का नाही माहिती नाही. त्यामुळे झुक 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 आगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काडी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, हे गदी माडगुळ मा माडगुळकरांचं बालगीत आता इथून पुढे त्याचं औचित्य, त्याची प्रासंगिकता राहणार नाही असं मला या निमित्ताने वाटतं. तुम्हाला काय वाटतं मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. असेच वेगळ्या विषयावरचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि लाईक माइंडेड लाईक माइंडेड म्हणजे काय, समविचारी, ज्यांना हे असे विषय आवडतात, अनवट वाटेवर पावलं टाकायला आवडतात, त्या सगळ्यांना ह्या चॅनलमध्ये जोडत राहा. आपला चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू द्या. तुमच्याकडे असे काही विषय असतील तर मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. आपण अशाच वेगवेगळ्या विषयांना हाताळत असतो आणि जे वास्तव आहे त्याच्यावर बोट ठेवून लोकांना जागं करण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा तुम्हा सर्वांचा निरोप घेतो. आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.